वासीपुरा येथे घडलेल्या एका मोठ्या चोरीच्या प्रकरणात पोलिसांनी अत्यंत वेगवान कारवाई करत आरोपीला केवळ 24 तासात अटक केली. ही घटना 5 एप्रिल रोजी रात्री 10 वाजता ते 6 एप्रिल रोजी सकाळी 7 वाजता या दरम्यान उघडकीस आली होती. चोराने घराचे दार तोडून लोखंडी कपाटात ठेवलेल्या सोन्याच्या वस्तू आणि 1,20,000 रुपयांचे नगद चोरून नेले होते. चोराने एकूण मूल्य 2,70,000 रुपयांच्या मुद्देमालावर हात साफ केला होता. अब्दुल रहमान उर्फ सानूलाला, वय 21 वर्ष, राहणार वासीपुरा असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. त्याने या चोरीची कबुली दिली असून त्याच्याकडून अंदाजे 1,50,100 रुपयांची मालमत्ता जप्त करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार 5 एप्रिल रोजी रात्री 10 वाजता ते 6 एप्रिल रोजी 7 वाजता दरम्यान फिर्यादीदार इशरत जावेद यांचा परिवार नातेवाईकांच्या लग्नासाठी भुसावळला गेले होते. घरी कोणी नसल्याची संधी साधून चोराने घराच्या आत प्रवेश करून सोन्या चांदीचे दागिने आणि नगद चोरून नेले. गुन्हा दाखल होताच पोलिसांनी गुप्त बातमीदारांच्या मदतीने आणि तांत्रिक पुराव्यांच्या आधारे आरोपीला शोधून काढले. सदर कारवाई पोलीस उपायुक्त राहुल माकणीकर, सहाय्यक पोलीस आयुक्त विशाल क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली जुनी कामठी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रशांत जुमडे यांच्या आदेशावरून पोलीस उपनिरीक्षक मिलिंद मेश्राम, पोलीस हवालदार मेहमूद अन्सारी, पोलीस शिपाई रमेश बंजारा, शारिक खान, गोपाल टिके यांनी यशस्वीरित्या पार पाडली. नागपूर पोलिसांची ही वेगवान कारवाई विशेष गाजावाजी करणारी आहे. यामुळे नागरिकांमध्ये पोलिसांवरचा विश्वास वाढण्यास मदत झाली आहे. पोलिसांनी अनेकदा अशा प्रकारे वेगवानपणे कारवाई करून नागरिकांना हवी असलेली सुरक्षा देण्याचा प्रयत्न केला आहे. नितीन रावेकर, News Live 18.
आपल्या घरावर सोलर रूफटॉप प्लांट बसवा आणि आपलं वीज बिल 90 टक्क्यांनी कमी करा. आजच ग्रीन लाईफ सोलर सिस्टम येथे कॉन्टॅक्ट करा आणि बुक करा आपलं फ्री कन्सल्टेशन. आमचा पत्ता आहे मोदी नंबर 1, राम मंदिर रोड, Kamthi. Mobile number 7875751810.